तर आज आपण नकाशा प्रमाण म्हणजे काय हे बघणार आहोत. त्याआधी प्रमाण म्हणजे काय कोण सांगू शकेल? प्रमाण बाजून सांगा. माप. माप, बरोबर आहे. आणि कोण सांगेल प्रमाण? ठीक आहे, बरोबर. प्रमाण म्हणजे माप, माप किंवा मोजणे. मग ह्याच्या प्रत्येकाचे काही ना काहीतरी एक ठराविक मापे ठरलेले आहेत. जसं की आपण माणसांचं जर बघितलं तर माप किंवा मापणे हे कशामध्ये बघतो? वजन ते कशामध्ये मापतो? त्याच्यासाठी एक एकक आहे, एकक ठरलेलं आहे. कोणतं?
किलोग्रॅम.
उभारून सांगा.
किलोग्रॅम.
बरोबर आहे, बसा खाली. तुम्ही सांगा. बरोबर आहे. म्हणजे माणसाचं जे वजन जे आहे ते आपण किलोग्रॅममध्ये मापतो, बरोबर आहे. तर मग उंची जी आहे ती कशामध्ये मापतो? सेंटीमीटर. आणि आणि कोणते माप आहेत? मापे, वजन.
ते 100 रुपये पावती द्यायला लागले शेलार मॅडमच्याकडे.
सेंटीमीटर किंवा फूटमध्ये मोजतो. उंची मोजतो.
तुमची नावं प्राचार्यांच्याकडे आहेत.
पाणी, द्रव्य पदार्थ जे असतील ते लिटरमध्ये मोजतो आपण.
100 रुपये दंडाची पावती बोलते.
मीटरमध्ये मोजतो. आणि अंतर कशामध्ये मोजतो?
किलोमीटरमध्ये.
किलोमीटर, मीटर, किलोमीटर.
मीटर.
ठीक आहे. तर आता नकाशा प्रमाण मध्ये कसं आहे, आपण हे आपलं आपलं कॉलेज आहे, कॉलेजचं जे प्रमाण आहे ते नकाशामध्ये बघायचं आहे. तर आपण काय करतो? काय करतो? नकाशामध्ये आपलं तुम्ही कॉलेजचा एरिया बघायचा आहे तर कसा बघतो काय?
गुगल मॅपचा.
हां,
आपण गुगल मॅपचा वापर करून कसं आहे ते आकार बघतो.
हां, ठीक आहे.
मॅप.
मग आता ही कॉलेजची बिल्डिंग आहे, ही आपल्याला नवीन बनवायची आहे. तर आपण काय करणार? एक रफ पहिला काय करणार, मॅप काढणार. मॅप काढणार आणि काय असेल ते त्या पद्धतीने आपण बिल्डिंग जी आहे ती बांधणार, बरोबर आहे. तर मला आता एक सांगा, हे आता इथून आपल्या कॉलेजपासून ते स्टँड आहे ती एवढं जे अंतर आहे ते तुम्हाला एका माप ह्याच्यावर दाखवायचं आहे, मॅपवरती किंवा एका कागदावरती काढायचं आहे ड्रॉइंग. तर तुम्ही काय करणार? एवढं मोठं माप घेणार काय? एवढा मोठा कागद वापरणार? मग काय करणार? त्यासाठी काहीतरी एक प्रमाण ठरलेलं आहे.
नकाशाचा वापर.
म्हणजेच काय, तर तुम्ही 60 किलोमीटर हे अंतर जर दाखवायचं असेल नकाशामध्ये किंवा हे अंतर काढायचं असेल नकाशामध्ये तर त्यासाठी आपण काय वापरणार? 1 सेंटीमीटर हे प्रमाण वापरणार. ठीक आहे. तर तुम्हाला आता एक टास्क आहे. प्रत्येकजण आपण आजूबाजूच्या एरियामध्ये राहतो, तर फक्त एक 20 किलोमीटर अंतर, 20 किलोमीटर अंतरावरती आपण सगळे राहतो असं समजायचं आणि तशा पद्धतीने एक मॅप तयार करायचा, एक मॅप काढायचा. प्रमाण प्रमाण जे आहे ते आहे 1 सेंटीमीटर. 1 सेंटीमीटर घ्यायचं. आता मी इथं राहते,
10 किलोमीटर.
आणि माझी कॉलेज जे आहे ते इथं आहे. तर मग इथून मी 1 सेंटीमीटरवरती जर म्हणजे एक 10 किलोमीटरवरती जर गेलो, हे 50 किलोमीटर किंवा हे 60 किलोमीटर अंतरावर आहे म्हणून समजा, तर मला इथं लागतंय काय काय, पहिला एक स्टँड लागणार, नंतर एक हॉस्पिटल, पॉप्युलर हॉस्पिटल आहे ते लागणार, त्याच्यानंतर ना काय एखादं महाविद्यालय आहे इंजिनिअरिंगचं ते ते लागणार. असं करत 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 मग आमचं जे आहे जयवंतराव आवळे म्हणजे महाविद्यालय हे लागणार. मग असं करत जे आहे ते आपण तिथे पोहोचणार. मग एक 60 किलोमीटरचं जे अंतर आहे ते आपण नकाशा प्रमाणमध्ये घेत असताना 1 सेंटीमीटर म्हणजे 60 किलोमीटर हे अंतर आपण वापरणार आहे. तर हे तुम्ही आता काय करायचं, तुम्ही एक 60 किलोमीटर अंतरावरती राहताय आणि असे की एक मॅप तयार करायचा आहे. मग तो मॅप असाच करावा असं काय नाहीये, असाच तयार करावा असं काय नाही. हे माझं घर आहे, हे कॉलेज आहे.
तिथं असं 1 किलोमीटर, 2 किलोमीटर असं लिहायचं.
हा,
प्रत्येकजण का आपापली बाजू शोधतो.
त्यामध्ये असं नुसतं चिन्ह दाखवायची काय, नाव पण लिहायचं तिथं, काय काय लागलं तर?
असं आता इथे की नाही तुम्ही काय दाखवणार, मी इथं लिहिणार की XYZ दवाखाना.
स्टॉप करते का? स्टॉपचं बटन आहे बघ ज्योती.
पॉज होत नाही ते.
पॉज बटन नाही. ते कर. सगळ्यांनी स्टँड माहिती आहे ना?
इकडे लक्ष द्या, आपलं कॉलेज ते इचलकरंजी स्टँड, हे असा मॅप काढायचा आपण. 1 किलोमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर, 1 किलोमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर. मग आता 10 किलोमीटर अंतरावरती स्टँड आहे असं समजा, आणि आपल्याला जो आहे तो मॅप तयार करायचा आहे. बस स्टँड काढायचा आहे, 1 सेंटीमीटर 1 किलोमीटर. पट्टीचा वापर करायचा, सगळ्यांचं चेक केलं जाणार आहे.
झालं. नकाशा प्रमाणामध्ये जे प्रमाण असते, आता इथून आपली महालक्ष्मी टेम्पल जे आहे ते मॅक्झिमम 40 किलोमीटर आहे, पण नकाशामध्ये दाखताना त्याचं एक दाखवताना एक ठराविक माप ठरलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये कसं आहे तर 60 किलोमीटर अंतरावरचं जे काय असेल ते 1 सेंटीमीटर असं नकाशामध्ये असतं. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? तर पुढच्या लेक्चरला आहे, आज आपण नकाशा प्रमाण म्हणजे काय असतं हे बघितलेलं आहे. तर पुढच्या लेक्चरला आपण नकाशाचे वाचन कशा पद्धतीने करायचं हे आपण बघणार आहोत. ठीक आहे, thank you.